तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, खत नेऊन टाकायचं आहे शेतात. शेतामध्ये आलो, पण आता शेताच्या जवळ आल्यावर जवळपास अर्धा किलोमीटर रस्ता नाही गाडीला, त्याच्यामुळे डोक्यावर खत नेऊन टाकायचं काम पडले. 50 किलोचं पोत आहे. चला तर मंडळी, आता आपण तिघा भावानं 3 पोते नेऊन टाकले खताचे. आता परत 3 राहिलेले आहेत, ते पण एकदा आणून टाकू. नंतर लगेच खत मिक्स करून आपल्याला हळदीला खत टाकायचं आहे. तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे खत वगैरे टाकतात हळदीला. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. तर बघू शकता तुमच्या इकडे सोयाबीन वगैरे आली का काढाय? आमच्या इकडे आता जवळपास 7-8 दिवसामध्ये सोयाबीन येईल काढाय, जास्तीत जास्तीत जास्त 10-12 दिवस. तर मंडळी, आता बघू शकता खत आपलं मिक्स करायचं काम चालू आहे. हा बघू शकता किती प्रकारचे खत येतं इकडं पहा. हे छोट्या छोट्या चुंगळ्या आहेत आणि मोठ्या चुंगळ्या साईडला ठेवल्या आपण. कलर कलर वाच कलर खत झाले आपले. आणि कलर किती कलर झाले, तर कोणतं कोणतं खत आहे काय मिळणार नाही. चला आता टाकू लगेच आपण तिकडं आपली हळदी समोर. तर मंडळी, आता आपलं फायनली खत टाकणं झालेलं आहे हळदीला. आता डवरणं चालू आहे. डवरणं झाल्याच्या नंतर लगेच हळदीला पाटे पाडायचे. तर चला पाटे पण पाडून घेऊ. आता आपलं खत वगैरे टाकणं झालंय सर्व. तर बघू शकता हळद कसं काय नंबर एक आहे का नाही सांगा कमेंटमध्ये.